चला तर आज बनवूया मटकी उसळ. तर इथे मी 1 कप मटकी रात्री भिजवून मोड आणलेली आहे. एका कढईमध्ये मी 2 चमचे तेल गरम करून त्यात मोहरी, जिरं, कांदा आणि हिरवी मिरची परतली. आलं लसूण पेस्ट घालून थोडं भाजायचे. आता चिरलेला टोमॅटो, हळद, तिखट, मीठ घालून मस्त परतवा. याला थोड्या वेळ झाकून मी टोमॅटो जरा शिजवून घेतलेले आहेत. आता हे टोमॅटो जे शिजले आहेत यात आता आपण जी मोड आलेली मटकी आहे ती टाकूयात. तर इथे मी 1 कप ही मटकी जी आहे मोड आलेली ती टाकली आहे. त्याच्यात मी पाणी टाकून थोडंसं याला शिजवून घेते झाकण ठेवून आणि थोडं मीठ टाकले. मी अगोदरच टोमॅटोमध्ये मीठ टाकलं होतं, त्यामुळे आता मी थोडंच टाकते आहे. तर इथे आपली ही मटकी उसळ जी रेडी झालेली आहे, याच्यात मी आता कोथिंबीर टाकली आहे. तर ही तुम्ही पोळीसोबत किंवा भातासोबत खाऊ शकता.
तर तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करा. Thank you.